सिन्नर शहरातील डॉक्टर, इंजिनियर, उद्योजक आदींनी एकत्रित येत आपण या समाजाचे काहीतरी देणे लागतो या उद्देशाने वनसंवर्धन ध्येय मनाशी बाळगून ग्रीन रिव्होल्युशनची स्थापना केली. त्यातून सिन्नर शहर परिसर हरित करण्यासाठी वृक्ष लागवड उपक्रम हाती घेण्यात आला. त्याच अनुषंगाने माळेगाव व मापरवाडी ग्रुप ग्रामपंचायतीच्या मदतीने तळ्यातील भैरवनाथ मंदिर परिसरात वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. रोज सकाळी शारीरिक व्यायामाकरिता हजारो नागरिक पायी चालण्याचा व्यायाम नित्याने करतात. त्यात अनेक मित्रांच्या भेटीगाठी होतातच, गप्पा गोष्टी होतात, मात्र काहीतरी त्यातून विशेष घडवण्याची उमेद ग्रीन रिव्होल्युशनच्या सदस्यांच्या विचारातून आली. डॉक्टर, इंजिनियर्स, उद्योजक, राजकारणी, समाजकारणी यांचा एकत्रितपणाच ग्रीन रिव्होल्युशनचा मूळ पाया आहे. या सर्वांनी ढग्या डोंगर व तळ्यातील भैरवनाथ परिसर हरित करण्याचा मानस केला असून बऱ्याच दिवसापासून या परिसरात विविध फळझाडे यांनी लावली व त्याची जोपासना देखील केली. त्यांना या कार्यात समाधान मिळाल्याने त्यांनी शुक्रवार दिनांक वीस जुलै रोजी एकत्रित येत आणखी काही वृक्षांची लागवड या परिसरात केली असून या उपक्रमात ग्रीन रेव्होल्युशन सिन्नरचे अध्यक्ष निलेश गावंड, सिन्नर केबल नेटवर्कचे संचालक Nitin Jadhav, Mahesh Borade, doctor Lalit Pawar, doctor Vinod Gholap, doctor B S Arote, Anil Gorde, doctor Khandekar, doctor Sachin Bawane, माजी उपनगराध्यक्ष Chandan Deshmukh, Sanjay Anerao, doctor Dilip Gurule, doctor Sharad Kedar, doctor Sopan Dighe, Sachin Shete, doctor Pramod Sanap, Sandeep Pote, Bhaiya Patil आदींचा सहभाग लक्षणीय असा होता. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
सिन्नर व माळेगाव ग्रामपंचायत आयोजित वृक्षारोपणाचा सोहळा आज इ- इथे सुरू झाला आहे. भैरवनाथ तळ्यातल्या भैरवनाथाच्या मिशन सिन्नरची ही एक टीम आहे. आपल्या सिन्नरमधल्या प्रतिष्ठित डॉक्टर, इंजिनियर, उद्योजक, बाकी सगळ्या लोकांची मिळून हे लोक समाजसेवेसाठी एकत्र आलेत आणि ग्रीन रिव्होल्युशन मेजर मेनली आपले वृक्षारोपणाच्या याच्यात काम करते. तर आत्तापर्यंत ग्रीन रिव्होल्युशनने काम केलेले हे तळ्यातल्या भैरवनाथातल्या मंदिराचं वृक्षारोपण असो, ह्या मापरवाडी रोडचं वृक्षारोपण असो, माळेगाव ग्रामपंचायत, नगरपालिका यांच्या मदतीने हे कामं केलेत. ग्रीन रिव्होल्युशन पैशापेक्षा श्रमदानाला जास्त महत्त्व देते आणि हे काम जे उभं केलं आहे ते मोठा वाटा याच्यात श्रमदानाचा आहे आणि ह्या सगळ्या टीमचा वाटा आहे त्याच्यात, ह्या लोकांनी उभं केलेलं काम आहे. याबरोबर ग्रीन रिव्होल्युशनने दुसरं काम केलं आहे सरस्वती नदी पुनरुज्जीवन. हे काम मला एक आपलाही हातभार लागावं म्हणून ग्रीन रिव्होल्युशनने इथून तळ्यातल्या भैरवनाथाच्या नदीच्या उगमस्थानापासून नदीचे साफसफाईचं काम केलं आहे एक दीड किलोमीटरपर्यंतचं आणि त्याच एरियात परिसरात आता ग्रीन रिव्होल्युशन दोन्ही नु नदीच्या दुतर्फा वृक्षारोपणसुद्धा करणार आहे. हे काम झालं. त्याच्यानंतर ग्रीन रिव्होल्युशन आता ढग्या डोंगर आपल्या भैर खंडेराव मंदिराजवळ वृक्षारोपणासाठी एक चारशे ते पाचशे खड्डे ऑलरेडी खोदून तयार केले आहेत, तिथेही वृक्षारोपणाचा कार्यक्रम होणार आहे आणि ती झाडं जगवण्याची जबाबदारीसुद्धा ग्रीन रिव्होल्युशन घेणार आहेत. त्याच्यात ते प्रयत्नाची पराकाष्ठा करून ती झाडं जगवण्याची गरज आहे आणि तिथे ग्रीन रिव्होल्युशन कुठेही कमी पडणार नाही याची मला खात्री आहे.
ही जी लोकं आहेत ही कष्टासाठी सदैव तत्पर लोक आहेत, तेव्हा याच्यात अपयश येण्याचं असं काही कारण नाही आहे. आणि यश जर बघायचं असेल तर हे समोर जे तुम्हाला दिसते हे वृक्षारोपण हे ह्याच लोकांची कामगिरी आहे.
त्याच्यात तुमचे नाव जॉईन करून घ्यावा.
ग्रीन रेव्होल्युशन टीमचे सदस्य Sachin Pote, doctor Arote, doctor Bhavane sir, Nitin Jadhav, तसेच डॉक्टर सानप सर, तसेच डॉक्टर ललित पवार, डॉक्टर शरद केदार, तसेच बंटी भैया पाटील, त्यानंतर डॉक्टर कांडेकर, त्यानंतर
अण्णा गोर
आरोटे
अनिल गोरडे सर, त्यानंतर महेश बोराडे, त्यानंतर विनोदजी घोलप, तसेच डॉक्टर गुरुवे सर आणि डॉक्टर दिघे सर, उद्धव उद्धव जोशी, तसेच आपले आमच्या ग्रीन रेव्होल्युशनचे अध्यक्ष गावण सर,
बोराडे साहेब, बोराडे सर अध्यक्ष, आपले अध्यक्ष गावणजी,
संदीप पोटे,
संदीप पोटे आणि मी स्वतः, तसेच
बावणे सर,
डॉक्टर रमेश जगताप
चंदन देशमुख, राजेंद्र अंकार, तसेच सिन्नर नगरपालिकेचे अध्यक्ष किरणजी डगळे
डॉक्टर बावणे.
आणि इतर अनेक.
आणि हेमंत नाना वाजे.
आज आजच्या कार्यक्रमामध्ये माळेगाव ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच तसेच सिन्नर नगरपालिकेचे नगराध्यक्ष, नगरसेवक व आमच्या ग्रीन रिव्होल्युशन सिन्नरच्या टीमचे सर्व सदस्य सर्व सदस्यांनी मिळून तळ्यातील भैरवनाथ सिन्नर येथे शंभर झाडे आणि त्याबरोबर शंभर झाडांना जाळी असं शंभर झाडाचं वृक्षारोपण केलेलं आहे. यामध्ये सर्व आमच्या ग्रीन रिव्होल्युशनच्या सदस्यांनी सहभाग घेतलेला आहे.
ग्रीन रिव्होल्युशन सिन्नर तर्फे दर रविवारी तळ्यातला भैरवनाथ ढगाडोंगर या परिसरामध्ये वृक्षारोपण आणि वनसंवर्धन हा कार्यक्रम राबवण्यात येतो. तरी आम्ही पन्नास लोक सध्या सदस्य आहोत. नवीन लोकांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी या वृक्षारोपण चळवळीला स्वतःचा हातभार लावावा. इथे आम्हाला पैशापेक्षा श्रमदान याची अति आवश्यकता आहे.
विश्रामगडाचे
तरी सर्वांनी या योजनेमध्ये सहभाग आपला नोंदवावा ही ग्रीन रेव्होल्युशनतर्फे सर्वांना आवाहन करण्यात येत आहे.
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. सिन्नर येथील तळ्यातल्या भैरवनाथ येथे सिन्नर ग्रेव्होल्युशन ग्रीन रिव्होल्युशन मार्फत वृक्षारोपणासाठी आमची पन्नास लोकांची टीम या ठिकाणी आज हजर आहे आणि या ठिकाणी शंभर झाडांचं जाळीसहित वृक्षारोपण करण्यात आलं. तसेच आमच्या ग्रुपने याआधी विश्रामगडावर पण पाच हजार बियांचं <clears throat> पाच हजार बिया टाकून झाडं त्या ठिकाणी व्हावी म्हणून बिया टाकण्यात आल्या आणि झाडांचं पण वृक्षारोपण विश्रामगडावर करण्यात आलं. सिन्नरकरांनी सुद्धा ह्या मोहिमेमध्ये सहभाग नोंदवावा आणि वृक्षारोपण करावं, याने आपल्या निसर्गाचं पण संतुलन सुरळीत राहणार आहे, याची सर्वांनी काळजी घ्यावी आणि जास्तीत जास्त लोकांनी या यामध्ये सहभाग नोंदवावा ही आमच्या ग्रीन रिव्होल्युशन मार्फत सर्वांना विनंती असेल.
आम्ही पंधरा दिवसापूर्वी संजीवनी शाळा येथे कमीत कमी पंचेचाळीस ते पन्नास झाडे लावले.
त्यामध्ये पिंपळ, वड इत्यादी झाड लावले. उद्या आम्ही सुळवाडीमध्ये जाण्याचा आमचा कार्यक्रम आहे. त्यामध्ये कमीत कमी आम्ही पन्नास ते पंचेचाळीस झाड लावणार आहे. तरी उद्या ज्यांना शक्य आहे त्यांनी हजर राहावे.
मी doctor Dighe, green revolution member. आमच्या ग्रीन रिव्होल्युशन टीमचं उद्या सुळेवाडी अ, सुंदरपूर येथे झडपी शाळेमध्ये पन्नास झाडं लावायचा मानस आहे. तरी आम्ही उद्या सकाळीच तिकडे साडेसहा वाजता जाणार आहे. जरी ज्यांना ज्यांना जमणार आहे त्यांनी त- तिथं आले आणि श्रमदान केलं तर अ, बरं राहील. आणि इथून पुढे पण आमचे असे उपक्रम चालूच राहतात. तरी ज्यांना ज्यांना जमेल त्या त्या पद्धतीने श्रमदान कोणत्याही मदत म- प्रकारचं अ, सहाय्य केलं तर ग्रीन रिव्होल्युशनसाठी ते बरं राहील आणि अ, आमची टीमचं पण स कार्य वाढेल. तरी मी सगळ्यांना आवाहन करतो सिन्नरकरांना की सगळ्यांनी कमीत कमी एक एक झाड तरी अ, लावून ते जगवण्याचं अ, हे ध्येय ठेवलं पाहिजे.